मागील तीन चार दिवसापूर्वी दिनांक एकवीस फेब्रुवारी व बावीस फेब्रुवारी रोजी पिंपरी चिंचवडाईटलतील दिगी आळंदीपुळ नदीतील रायलोड सिटी परिसरातील डोंगराळ भागामध्ये जी मॉर्निंगला मॉर्निंग वॉकला येतात अशा इस्मांना तीन म मोटरसायकलवर येऊन जबरीचा चाकूचा दाग दाखवून त्या त्यांच्या गळ्यातील त्याच्याजवळील मौल्यवान वस्तूंची ज चोरी केली होती जबरीची चोरी केली होती सदरचा प्रकार हा जसा दिगी आळंदी परिसरात घडला होता तसा पुणे पुणे ग्रामीण पुणे शहर अधिथे त्याच दिवशी घडला होता त्यामुळे सदर प्रकाराचं गंभीर असल्याने आम्ही दिगी आळंदी पोलिसांमध्ये तात्काळ गुन्हे दाखल केले होते तसेच गुन्हे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये दाखल झाले होते सदरच्या प्रकाराचं गांभीर्य ओळखून मान्य पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड मान्य विनय चौकसरांनी आम्हाला स गुन्हे शाखेला सदरच्या आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत सूचित केले होते त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केले होते तर त्याच आरोपींचा गुन्हे शाखेचे आम्ही मालमत्ता गुन्हेविरोधी पथक खंडणी विरोधी पथक व गुन्हे शाखेचे अधिकारी अंमलदार हे सतत आम्ही त्यांचा शोध घेत असताना कंटिन्यू तीन दिवस अहोरात्र आम्ही त्याच्यावर मेहनत घेऊन जेवढे रस्त्यावर सी सी टी व्ही फुटेज आहे त्या फुटेजचा फुटेजच्या दादूद्वारे आम्ही ह्या आरोपींना निष्पन्न केला आणि आरोपींचा शोध घेत असतानाच हे आरोपी चरवली पुरस्कार आम्हाला दुसऱ्याने आमचे हे गुन्हे शाखेचे पी एस आय बदाने पी एस आय गोसाई आमच्या पथकाने हे यांना यांचा पाठलाग करून मी यांचा पाठला अक्षर चित्रतर झालेला पाठलाग आहे ह्या पाठलाग करून त्यांना आम्ही ताब्यात घेतले त्यावेळी जेव्हा ताब्यात घेतले त्यावेळी आरोपींकडे ज चोरीची मोटरसायकल मिळून आली आणि एक हत्यार धारदार हत्यार मिळून आलं या आरोपींचं नाव आहे एका आरोपीचं नाव आहे यो योवान भास्कर कासार हा रा राहणार सनस सनसवाडी मूळचा राहणार हा जालना दोन नंबर आरोपी आहे विश्वजित अर्जुन पवार हा राहणारा संभाजीनगर मूळचा राहणारा जालना आणि ह्या आरोपींकडे आपण अधिक चौकशी केली असता यासाठी निष्पन्न झालं आहे की ह्या आरोपींनी यापूर्वी संभाजीनगर जालना तसेच मग आता इकडे पुणे ग्रामीण पुणे शहर आणि पिंपरीचा ऐकतलं आहे अशा या ठिकाणी आता पण असे अनेक गुन्हे केले त्यांना त्या बारा गुन्ह्यांचे यांच्याकडून उघड म्हणजे उकल झालेली आहे ह्या आरोपींकडे आपण ज यांच्याकडून आतापर्यंत आपण जवळपास एक अंदाज पाच लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे ह्यातला जो आरोपी दोन क्रमांक दोन आहे विश्वनाथ पवार हा संभाजीनगर परिसरामध्ये किंवा जालना परिसरामध्ये हा वॉन्टेड आरोपी आहे हे सरायत आरोपी आहेत यांच्या आपण ताब्यात घेऊन ही जी आंतरराज्य ही लुटमार करणारी टोळी होती हिचा आपण जिर्बंद केलेली आहे आणखीन आरोपी निष्फल ह्याच्यामध्ये यांचा तिसरा साथीदार आहे तो आता आपण त्याच्या मागे लागलेलो आहोत